देशाची आर्थिक राजधानी असणारी मुंबई आणि मुंबई महानगरपालिका खरं तर जी आहे देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका अशी मुंबई महानगरपालिकेची ओळख आहे. परंतु फेब्रुवारी 2023च्या धोरणानुसार जे आहे ते मुंबई महानगरपालिका क्षेत्रात असणारे जे लोकप्रतिनिधी आमदार असतील त्यांना प्रत्येकी 35 कोटी रुपये जे आहे तो विकास निधी देण्याचा निर्णय जो आहे तो महापालिकाच्या धोरणानुसार घेण्यात आलेला आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर जे मुंबई महानगरपालिका आहे त्या महानगरपालिका क्षेत्रात एकूण 36 आमदार येतात. त्या आमदारांमध्ये 21 आमदार जे आहेत ते सत्ताधारी पक्षातले आहेत, तर उरलेले 15 आमदार जे आहेत ते आता विरोधी पक्षातले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने Congress चे आमदार असतील किंवा ठाकरे गटाचे आमदार असतील. परंतु ह्या निधी वाटप देत असताना 2023च्या डिसेंबर महिन्यापर्यंत केवळ सत्ताधारी पक्षातील जे 21 आमदार आहेत त्यांनाच निधी देण्यात आलेला आहे. आणि या संदर्भातली माहिती जी आहे ती RTI मधनं बाहेर आलेली आहे. इंडियन एक्सप्रेसकडनं या वृत्ताला हे जे आहे RTIची माहिती ही प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. त्यामुळे कुठेतरी सत्ताधारी आमदार तुपाशी आणि विरोधक आमदार उपाशी अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यावरूनच आज राजकारण तापलेलं पाहायला मिळालं. आपण जर बघितलं तर ठाकरे गटाचे गटनेते विधानसभेतील Ajay Chaudhary आणि Congress च्या नेत्या आणि माजी मंत्री Varsha Gaikwad यांनी यावरून जे आहे ते सरकारवरती निशाणा साधलेला आहे. Ajay Chaudhary यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरती आरोप केलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की खरं तर मुंबई महानगरपालिका ही नगर विकास खात्याच्या आदेशावरती चालतं. एक प्रकारे त्यांनी मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता थेट त्यांच्यावरती इशारा साधलेला आहे, कारण नगर विकास जे खातं आहे ते राज्याचे मुख्यमंत्री Eknatha Shinde यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की महानगरपालिका किंवा जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांच्या हातात काहीच नाहीये, कारण गेले 1.5 वर्ष झाले महानगरपालिकेची इलेक्शन झालेली नाही. त्यामुळे थेट राज्य सरकारचा यावर हस्तक्षेप असल्याने आयुक्त सुद्धा काहीच करत नाहीये, ते सुद्धा इशाऱ्यावर नाचतात. पालकमंत्री सुद्धा त्यांच्यावर सुद्धा दबाव आहे. आम्ही पालकमंत्र्यांकडे वारंवार गेलो, निधी मागितला, परंतु त्यांच्याही हातात काही नाहीये. त्यामुळे मी जेव्हा राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांकडे गेलो त्यावेळेस अजितदादांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं की चौधरीजी, माझ्या हातात काही नाहीये, मुख्यमंत्र्यांनी थेट आदेश दिलेत की ठाकरे गटाच्या एकाही आमदाराला निधी द्यायचा नाही. त्यामुळे कुठेतरी हा एक गंभीर आरोप अजय चौधरींनी केला. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की सुडाचं राजकारण आमच्याबरोबर केलं जात आहे, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता जी आहे ती धडा शिकवेल. हा पैसा जो आहे तो मुंबईकरांच्या घामातून महापालिकेमध्ये येतो, त्यामुळे त्यांनी सत्ताधाऱ्यांनी सुडाचं राजकारण करू नये. त्याचप्रमाणे Varsha Gaikwad यांनी सुद्धा अशीच भूमिका घेतलेली पाहायला मिळते. त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही सुद्धा वारंवार पालकमंत्री असतील किंवा महापालिकेचे अधिकारी, आयुक्त असतील त्यांना जाऊन भेटलेलो आहे, परंतु आम्ही जो न्याय मागितला त्याला दाद मिळू शकली नाही. सत्ताधारी जे आहेत ते कुठंतरी राजकारण यामध्ये आणतायत, दुजाभाव करतायत आणि एकंदरीतच राजकीय सूडबुद्धीने हा निर्णय घेतला जातोय. कारण हे पैसे जे आहेत ते कुठलाही पार्टी फंड नाहीये, हा निधी आहे जो जनतेच्याच कल्याणासाठी लागणार आहे. परंतु सरकारकडनं मात्र जे सरकारमधले आमदार आहेत किंवा सत्ताधारी आमदार आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने भाजपचे आमदार जे आहेत ते मुंबईमध्ये जास्त आहेत, त्यांचं प्राबल्य आपल्याला दिसून येतो. किंवा पालकमंत्री जे आहेत ते एक भाजपचे आहेत, मंगलप्रभात लोढा, आणि दुसरे जे पालकमंत्री आहेत मुंबईचे ते दीपक केसरकर, हे सत्ताधारी पालकमंत्री असल्यामुळे कुठेतरी सत्ताधारी आमदार जे आहेत त्यांनाच निधी देण्यात येतोय असा गंभीर आरोप जो आहे तो Varsha Gaikwad Congress नेते आणि Ajay Chaudhary जे ठाकरे गटाचे गटनेते आहेत त्यांनी केलेला आहे. दरम्यान या संदर्भात हे दोन्ही नेते काय म्हणाले आपण पाहूया.
सगळे प्रभाग आपल्याकरता सारखे आहेत. या प्रभागातल्या नागरिकांना नागरिक सुविधा देण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपण ते करायला पाहिजे, कारण तो मुंबईकरांच्या घामाच्या पैशातनं मुंबई महापालिका उभी झाली. त्यामुळे आपण मेहरबानी करत नाही, नाही करतो बघतो, परंतु आज तागायत एक नवीन रुपया आमच्या विविध प्रभागांमध्ये नागरिक सुविधांकरता मुंबई महापालिकेने दिलेला नाही. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकरता 50-50, 60-60 कोटी रुपयाचा निधी दिला गेला आहे. आणि आम्हाला आयुक्तांनी पत्र दिलं होतं की आपल्या प्रभागातील वेगवेगळे मतदारसंघातले वेगवेगळ्या प्रभागातली जे नागरिक सुविधांची कामं आहेत त्याचे प्रस्ताव आपण द्यावेत. आणि त्यात एक मेक मारून ठेवलेले की या प्रस्तावात पालकमंत्र्यांची शिफारस आवश्यक आहे. आम्ही पालकमंत्र्यांना पत्र दिलं, परंतु पालकमंत्र्यांना 3 पत्र दिली, 2 स्मरणपत्र दिलं, जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडला, मग पालकमंत्री देखील काही करत नाहीत, ते देखील कोणाच्या तरी इशाऱ्यांवरती नाचतायत, चालतायत आणि याचा आम्ही निषेध करतो. कारण हा पैसा सरकारचा नाही, हा पैसा मुंबई महानगरपालिकेचा, मुंबईतल्या नागरिकांचा आहे आणि ह्या नागरिकांना नागरिक सुविधा देण्याचं बंधन हे मुंबई महापालिकेवर आहे. परंतु त्या कर्तव्यापासून आज महापालिका कुठेतरी चुकते आहे, कसूर करते आहे आणि निव्वळ सरकारच्या इशाऱ्यावरती चालते आहे. मी याबाबत उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आदरणीय दादांना जाऊन भेटलो. दादांना मी पत्र दिलेलं आहे. मी माझ्या मतदारसंघातील नागरिक सुविधांच्या कामांकरता निधी मागितला. दादांनी चक्क उत्तर दिलं मला, चौधरी साहेब, मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत, उद्धव ठाकरेंच्या एकाही आमदारांना 1 रुपया निधी द्यायचा नाही. अरे काय तुम्ही सरकार चालवताय? कष्टकऱ्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, ह्याचं सरकार.
म्हणून आम्ही सरकार आमचं असं आहे, प्रगतिशील आहे, सर्वसामान्यांचं आहे. मग हा सर्वसामान्यांवरती तुम्ही करत असलेला अन्याय आहे. माझ्या मतदारसंघातल्या विरोधी पक्ष आमदारांच्या मतदारसंघातल्या नागरिकांना नागरिक सुविधांपासून वंचित ठेवताय, हे पाप करताय तुम्ही. कारण सर्वांना समान न्याय देण्याची आपण शपथ घेऊन या सरकारमध्ये सामील झालेला आहात. महाराष्ट्राची जनतेचे तुम्ही पालक आहात, तुमच्याकरता जनता सर्व समान आहे. आमचे तुमचे राजकीय मतभेद काही असतील, परंतु सुडाचं राजकारण करू नका नागरिकांबरोबर, इथल्या जनतेबरोबर. या जनतेला नागरिक सुविधा तुम्हाला द्याव्याच लागतील. त्यांना निवडणुका येऊ देत, तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय आमच्या मतदारसंघातली जनता शिल्लक ठेवणार नाही तुम्हाला. तुमचे डिपॉझिट जप्त करतील दिसेल तुम्हाला. हे वागणं बरं नव्हतं. त्यामुळे ह्या त्यांच्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो. आणि अजूनही काही जर त्यांना डोक्यात काय शिल्लक असेल तर कृपया आमच्या मतदारसंघातील नागरिक सुविधांकरता निधी उपलब्ध करून द्या.
जवळपास 1.75 वर्ष 2 वर्ष झालेली आहेत की ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी नगरसेवक म्हणजे तिथले लोकप्रतिनिधी नाही आहेत, मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन घेतलं जात नाही आहे, इलेक्शन नाही आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहे, परंतु जे निर्णय घेत आहेत ते निर्णय पूर्णपणे जर आपण बघितले तर ते चुकीचे घेतले जात आहेत, असंवैधानिक घेतले जात आहेत आणि जसं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे राजकीय सूडबुद्धीने घेण्याचं काम झालेलं आहे. आज आपण मुंबईमधला जो विकास निधी आहे त्या संदर्भामध्ये आपण बोलत आहोत. आपल्याला सुद्धा माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेचा जो निधी आहे तो 500 कोटी निधी हा सर्व आमदारांना वाटप करण्यासंदर्भामधला निर्णय घेतला गेला. खरं तर मुंबई महानगरपालिकेचा जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत कुठलाही अधिकार तिथल्या पालकमंत्र्याला नाही, परंतु राज्य सरकारने त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतला आणि ते अधिकार जे आहेत ते पालकमंत्री शहर आणि पालकमंत्री उपनगर यांना देण्यात आले. त्यांच्या माध्यमातून हा निधी वाटप झाला पाहिजे असा निर्णय झाला. प्रत्येक आमदाराला कमीत कमी 30 कोटी त्या ठिकाणी दिले गेले पाहिजेत या संदर्भामध्ये वाच्यता झाली. परंतु जर आपण बघितलं असेल, जे आजच्या माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून एका न्यूजपत्राने एक न्यूज दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल विधानसभेमध्ये असेल किंवा रस्त्यामध्ये असेल, त्या ठिकाणी न्यायालयामध्ये असेल, दाद मागण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आमचं म्हणणं सुद्धा तेच आहे की सत्ताधारी पक्षामधल्या म्हणजे भाजपा आणि Eknatha Shinde गुटमधल्या आमदारांना त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं.
आणि जे विरोधामधले आमदार आहेत, मग जे Congress पक्षामधले आहेत किंवा उद्धव ठाकरे यांच्या ग्रुपमधले आहेत, त्यांना कुठलाही तऱ्हेचा निधी त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. हा मोठ्या प्रमाणामधला राजकीय दुजाभाव झालेला आहे. जेव्हा की हा पैसा जो आहे हा काही राज्य सरकारचा नाही आहे, या पैसा म्हणजे सत्तेला वापर करण्यासाठी नाही आहे, हा मुंबईकरांच्या कष्टाचा पैसा आहे, मुंबईकरांच्या घामाच्या माध्यमातून टॅक्समधून झालेला निर्माण झालेला हा पैसा आहे. खरं तर तो मुंबईच्या विकासाला खर्च व्हायला पाहिजे होता अशी आमची अपेक्षा होती. ज्या ठिकाणी या निधीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी हा निधी वापरला गेला पाहिजे ही आमची म्हणणं होतं. स्वतः आमदार म्हणून आम्ही सगळ्यांनी म्हणजे Congress पक्षाचे असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी ज्या वेळेला फेब्रुवारीला बजेट सादर झालं, आम्ही मार्चमध्ये जाऊन आमच्या कामाची लिस्ट त्या ठिकाणी दिली. मग आम्हाला सांगण्यात आलं की आपण पालकमंत्र्यांना द्या. आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा ती लिस्ट दिली. पालकमंत्र्यांना स्वतः प्रत्यक्ष मी जाऊन भेटले आणि मी त्यांना विनंती केली त्यांच्या बंगल्यात जाऊन की हा निधी तुम्ही लोकांच्या गरजा बघून दिला पाहिजेत, तुम्ही आमच्या मतदारसंघात या, मतदारसंघातली कामं बघा आणि मतदारसंघातल्या कामाला गरजेनुसार निधी द्या, पण हा निधी द्या. फक्त आम्ही इतर पक्षामध्ये म्हणजे विरोधी पक्षामधले आहोत म्हणून तुम्ही हा जो दुजाभाव करत आहात हा चुकीचा आहे. आणि आज मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की या वर्षभरामध्ये आम्हाला कुठल्याही तऱ्हेचा निधी देण्याचं काम जे आहे ते राज्य सरकारकडून झालेलं नाही. हा लोकशाहीची हत्या नाही का, हा माझा पहिला प्रश्न आहे. बरं, हा निधी ज्यांना दिला गेला त्यांनी हा निधी कसा वापरला याची पण चौकशी व्हायला पाहिजे ना एकदा. खरं तर मुंबई महानगरपालिकेचा निधी हा मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून खर्च व्हायला पाहिजे, पण तो आता कसा खर्च होतोय मी सांगायची गरज नाही. 1700 कोटीचा निधी ब्युटिफिकेशनला झाला, रस्त्यावरच्या जे टेंडर झाली त्याच्यामध्ये अजून 1% पण काम सुरू झालेलं नाहीये. ही परिस्थिती असताना हा निधी कसा गेला याची चौकशी व्हावी अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी.
तर आपण बघितलं आमदार निधी वाटपावरून जे आहे ते Varsha Gaikwad आणि Ajay Chaudhary यांनी यावरून सरकारवरती खरं तर आरोप केले आहेत किंवा एक प्रकारे आवाज उठवलेला आहे. Varsha Gaikwad यांनी असं देखील सांगितलं की अशा प्रकारे विरोधकांना निधी न देता विकास कामं थांबवणे हे कुठेतरी लोकशाहीची हत्या आहे आणि आम्ही या संदर्भात जे आहे ते न्यायालयामध्ये जाऊन आम्ही या संदर्भात दाद मागू. त्याचप्रमाणे Ajay Chaudhary यांनी सुद्धा सांगितलं आहे की मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे वागणं म्हणजे हे काही चांगलं नाहीये, चांगलं लक्षण नाहीये, कारण हे सरकार सांगतंय की आम्ही सरकार राज्यातल्या प्रत्येक जनतेचं हे सरकार आहे, परंतु मग अशा प्रकारचा दुजाभाव करून हे सरकार जे आहे ते सुडाचं राजकारण करतंय. एकंदरीतच विरोधकांनी या सगळ्यावरती आवाज उठवलेला आहे, परंतु सत्ताधारी आता या संदर्भात काय बोलतात, राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा मुंबईचे दोन्ही पालकमंत्री असतील, हे या संदर्भात आता काय आपली प्रतिक्रिया देतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु आमदार निधी वाटपावरून जसं राज्याच्या राजकारणात मतभेद असतात तसेच मतभेद जे आहेत ते आता मुंबई महापालिकेच्या क्षेत्रात बघायला मिळाले. त्यामुळे कुठेतरी सुडाचं राजकारण किंवा एकंदरीतच जे आहे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जातोय का, आता असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.